ज्या अजित पवारांवर घोटाळ्याचे आरोप केले, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला सातत्यानं टार्गेट केलं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, 70,000 कोटीचे घोटाळे आहेत किंवा जे मंत्रिमंडळामध्ये अनेक लोक स्थान घेऊन आज आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे आरोप करून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आरोप केले, त्याच भारतीय जनता पार्टीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून मंत्रिमंडळामध्ये आहे. सत्तेसाठी काहीही असं होत असल्यामुळे आता उद्या काय होईल हे सांगता येत नाही. सत्ता संघर्षामध्ये एक ज्याला म्हणतो एक एकमेकांविषयी आकसाची दुश्मनीची भावना नव्हती, परंतु माझ्या मोबाईलमधले ते फोटो असे डिलीट करण्यात आले किंवा गेले. दुष्काळाचे, गारपिटीचे, कायदा सुव्यवस्थेचे, विदर्भाच्या सिंचनाचे, बेरोजगारांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न की मराठ्यांना आरक्षण देण्याबद्दल कोणत्याही पक्षातील नेत्यांचं दुमत नाही आहे.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आपल्याबरोबर एकनाथ खडसे आहेत, राष्ट्रवादीचे नेते, माजी मंत्री तसंच माजी विरोधी पक्ष नेते. विरोधी पक्ष असताना एकनाथ खडसेंनी संपूर्ण महाराष्ट्र जसं विधानसभा गाजवलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहे. आज जर बघितलं की नागपूरमध्ये अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशन. मात्र ह्यावेळेस अधिवेशनाला थोडासा ज्या विरोधक आणि सत्ताधाऱ्यांकडनं जर बघितलं तर पाहिजे त्या प्रमाणात मुद्दे उपस्थित केले गेले नाही. एकनाथ खडसेंचा अनुभव नेमकं काय म्हणतो, एक हे जे अधिवेशन आहे थोडं भरकटलं का, की सत्ताधाऱ्यांपेक्षा जे कमजोर जे आहेत, विरोधी पक्ष जे ठरलेले आहेत की विरोधी पक्षांमध्ये मुद्दे नव्हते, हा आपण नाथाभाऊंवर चर्चा करणार. एकंदरीत आणि राज्याची जी परिस्थिती जी आहे, आताची परिस्थिती, जी सत्ता संघर्षाचा नेमकं काय परिणाम होणार आहे, भाजप आणि शिवसेना तसंच महाविकास आघाडी पुढच्या भविष्यामध्ये कसं असेल, या संपूर्ण चर्चेसाठी आपल्यावर एकनाथ खडसे आहेत. आपण एकनाथ खडसेंशी बोलणार आहोत. नाथाभाऊ, आपलं स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रामध्ये. माझा पहिलाच प्रश्न असा आहे की आपण विरोधी पक्ष नेता होता, तसंच मंत्रिमंडळात सुद्धा अनेक वर्ष अनुभव आहे, मोठे मोठे खाते आपल्याकडे होते. हे जे अधिवेशन आहे, नेमकं अधिवेशन जर बघितलं तर अधिवेशन पाहिजे ते मुद्दे जे आहेत, लोकांचे मुद्दे हे उपस्थित केले गेले नाही. विरोधकांकडनं असा आरोप होतो की सत्ताधाऱ्यांनी वेगळ्या प्रकारे प्लॅनिंग करून फक्त मराठा मुद्द्यांवरच हा अधिवेशन पूर्णपणे एक हे करण्याचा प्रयत्न केला. नेमका आपला अनुभव काय आहे? म्हणजे
मुळामध्ये अधिवेशनाचा कालावधी हा कमी असल्याचं एक मुख्य कारण आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये नागपूरला जे अधिवेशन भरायचं ते किमान 20-21 दिवसाचं अधिवेशन राहायचं, कमीत कमी 15 ते 16 दिवस तर नक्कीच राहायचं. आता अलीकडे आजचं हे जे अधिवेशन आहे ते 8 दिवसाचं अधिवेशन, म्हणजे कामकाजाचे 8 ते 9 दिवस आहे. आता 8-9 दिवसामध्ये महाराष्ट्राचे सारे मुद्दे येणं, त्याच्यावर सविस्तर चर्चा होणं फार अवघड असतं. आता या पहिला दिवस तर त्यामध्ये मराठा आंदोलन किंवा अन्य आंदोलनाच्या संदर्भामध्ये जे चर्चा आहे त्या चर्चेमध्ये जात गेला. यामधून जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याला पुरेसा वेळ मिळाला पाहिजे. एखादा मुद्दा विदर्भाच्या अनुशेषाचा किंवा विदर्भाच्या विकासाचा घ्यायचा म्हटलं तर त्याला किमान 4-5 तास 6 तास तरी चर्चा झाली पाहिजे. ती झाली तर पूर्ण एवढा मोठा विषय त्याच्यामध्ये नीटपणे मांडता येतो. पण आता असं झालेलं आहे की एखादा ठराव आणला, प्रस्ताव आणला तर त्या प्रस्तावापेक्षा महत्त्वाचा एखादा प्रश्न निघून जातो, एखादा ठराव निघून जातो, त्याच्यावरच चर्चा अधिक होत राहते. आणि मग दुष्काळाचे, गारपिटीचे, कायदा सुव्यवस्थेचे, विदर्भाच्या सिंचनाचे, बेरोजगारांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न मग कमी प्रमाणामध्ये चर्चेला येतात.
हो, अजून दुसरं की सध्या सत्ता संघर्ष जे सुरू आहे, नेमकं ह्या सत्ता संघर्षमध्ये जे सध्या चालू आहे सगळं एकंदरीत भाजप, शिवसेना, शिवसेना तसंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फाटाफूट पडली याचाही परिणाम अधिवेशनावर बघताना.
तेव्हा त्या अधिवेशनामध्ये सत्ता संघर्षाचा परिणाम थोड्या प्रमाणात दिसतो आहे, परंतु अधिवेशनामध्ये असं नसतं की एखाद्या सर्वच एकत्र असले म्हणजे परिणाम जरी जरा जास्त असला तरी एखादा मुद्दा उचलून धरून त्याला सर्वांनी साथ दिली किंवा एखादा विषय धरून एखाद्या व्यक्तीने तो प्रभावी मांडण्याचा प्रयत्न केला पुराव्यानिशी वगैरे, तर अधिवेशनामध्ये ते प्रश्न सुटू शकतात. मागच्या कालखंडामध्ये एक पूर्वीपासून आपण जर मी विरोधी पक्षामध्ये पाहिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे अगदी 14 आमदार राहायचे, परंतु त्या 14 आमदारांचा प्रभाव हा सगळ्या विधानभवनामधल्या विधानसभेच्या कामकाजावर राहायचा. म्हणजे एक एक जो प्रभावी मुद्दा होता तो काँग्रेसमध्ये अनेक लोक असे दिग्गज नेते होते की ते काँग्रेसचे दिग्गज नेते त्या संदर्भात समर्थपणे उत्तर द्यायचे किंवा त्या ठिकाणी निर्णय घ्यायचे. एक तर काय असतं, अधिवेशनाची अपेक्षा एवढी असते की तुम्ही चर्चा केल्यानंतर त्याच्यामधून काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय निघावा. नुसतीच चर्चा करणं यापेक्षा त्यातनं निर्णय होणं महत्त्वाचं असतं. आणि पूर्वीच्या कालखंडामध्ये निर्णय जे घेतले जायचे ते सभागृहामध्ये जाहीर केले जायचे. काही महत्त्वाचे निर्णय त्यामधनं होऊन अपेक्षा जनतेची अशी यायची की अधिवेशन कालखंडामध्ये आमचे निर्णय सभागृहामध्ये येतील, आम्हाला दिलासा मिळेल. पण अलीकडे सरकारही तेवढं फार काही ह्याच्यामध्ये पुढाकार घेत आहे असं दिसत नाही. सरकारही उदासीन आहे. सरकारलाही अधिवेशन कसं तरी पार पाडायचं आहे. खरं पाहिलं तर विदर्भ ज्यावेळेस स्वतंत्रपणे महाराष्ट्रामध्ये विलीन झाला किंवा CP and बेरारनंतर आला आणि विदर्भाचा करार झाला, त्या कालखंडामध्ये विदर्भामध्ये वेगळं अधिवेशन घ्यावं अशा स्वरूपाचा एक करार झाला आणि हे अधिवेशन किमान महिनाभराचं असावं अशी अपेक्षा होती. पण विदर्भाच्या तोंडाला नेहमीच पानं पुसले गेले, त्याच्यामध्ये काही फारशी चर्चा झाली नाही. आणि हे असणं म्हणजे एक प्रकारे जे अधिवेशन घेतो आहे त्या प्रांतावर हा अन्याय झाल्यासारखं वाटतं.
भाऊ, आता जनरली सत्ता संघर्ष सध्या सुरू आहे. जर बघितलं की निवडणुकीचा काळ आहे, जानेवारीपासून निवडणुकीचा लोकसभा गेले, हा जो राज्याचा सत्ता संघर्ष जो सुरू आहे, नेमकं या सत्ता संघर्ष नेमकं कुठपर्यंत जाईल, नेमकं काय चित्र असेल असं तुमचा अनुभव म्हणतो?
जवळपास 40-45 वर्ष झाले मी राजकारण फार जवळून पाहतोय किंवा प्रत्यक्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे. अलीकडचे 5-7 वर्ष सोडले तर पूर्वीच्या कालखंडामध्ये सत्ता संघर्ष होताच नव्हता असं नाही का सत्तेसाठी किंवा काहीतरी जनतेला न्याय मिळावा यासाठी संघर्ष करावाच लागतो. पण त्या सत्ता संघर्षामध्ये एक ज्याला म्हणतो एक एकमेकांविषयी आकसाची दुश्मनीची भावना नव्हती. या 5-7 वर्षामध्ये सूडबुद्धी त्याच्यामध्ये आली. सत्तेचा दुरुपयोग करणं, सत्तेच्या माध्यमातून छळणं, सत्तेच्या माध्यमातून दबाव आणणं, सत्तेच्या माध्यमातून जे काही अनेक प्रकरणं सत्ताधारी पक्षांचे असतात, जे भ्रष्टाचाराचे असतील किंवा अत्याचाराचे असतील, ते दाबून टाकणं आणि ह्याला वरूनपर्यंत संरक्षण देणं, यामुळे सत्तेमधला संघर्ष वाढत चालला आणि मग सत्तेमध्ये एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप करणं आणि त्याच्या माध्यमातून मग खालच्या पातळीवर जाऊन ते आरोप प्रत्यारोप करणं हे आता अलीकडे दिसायला लागलेलं चित्र आहे.
हो, एक आता सध्या जर बघितलं की सर्व पक्ष फुटत चाललेले, नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस फुटलं आहे, आपण वाटत नव्हतं की राष्ट्रवादी काँग्रेस फुटेल, शिवसेना सुद्धा एवढा कट्टर हिंदुत्वाचा मुद्दा होता, खूप तळागाळातले लोक गेले होते. या सर्व पक्ष फुटत असताना भाजप का फुटत नाही? भाजपवर संघाचा प्रभाव आहे की संघाचा भाजपवर प्रभाव आहे? नेमकं कोण या संदर्भात?
हे भाजप फुटत नाही वगैरे असं नाही आहे. भाजपमध्येही काही कार्यकर्ते अस्वस्थ असतात, पण एक कोणाला न्याय मिळत नाही, निर्णय होत नाही, परंतु सत्तेला चिकटून राहण्याची भूमिकाला इकडे फार आहे. भारतीय जनता पार्टी गेल्या 8-9 वर्षामध्ये सत्तेमध्ये आहे, त्यामुळे सत्ता सोडून दुसरीकडे जात असताना मोठा निर्णय घेत असताना फार मोठ्या प्रमाणावर त्याला मन लागतं किंवा तशी मनस्थिती लागते. अलीकडे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सत्तेला चिकटू नये, दिल्लीला सरकार त्यांचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांचं आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये फूट पडण्याचं प्रमाण हे कमी आहे.
हो, मग असं म्हणायचं की संघावर भाजपचा कब्जा झालाय का असं असं म्हणता येईल का?
नाही, असं म्हणता येत नाही. संघावर भाजपचा कब्जा झाला असं नाही, संघाच्या विचारसरणीनं भारतीय जनता पार्टीवर प्रभाव आहे हे निश्चित आहे.
अच्छा.
आणि त्या माध्यमातनं भारतीय जनता पार्टीला जे कामकाज करावं लागतं किंवा जे करता आहेत त्याच्यामध्ये अनेक संघाचे स्वयंसेवक आहे, अनेक लोक त्याच्यामध्ये कार्यरत आहे आणि त्यामुळे संघाच्या हे विचाराशी सहमत राहून भारतीय जनता पार्टीचं कामकाज चालत असतं.
भाऊ, अजून एक दुसरं असं आहे की आता समजा म्हणजे मुख्यमंत्रीच्या रेंजमध्ये बघायला गेलं तर अजितदादा आहे, भविष्यात कदाचित देवेंद्र फडणवीस सुद्धा आहेत, एकनाथ शिंदे सुद्धा आहेत. देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री बनतील असं वाटतं तुम्हाला?
कसं आहे की राजकारणामध्ये काही होऊ शकतं अलीकडे आपण पाहिलं. ज्या अजित पवारांवर आम्ही घोटाळ्याचे आरोप केले, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला सातत्यानं टार्गेट केलं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, 70,000 कोटीचे घोटाळे आहेत किंवा जे मंत्रिमंडळामध्ये अनेक लोक स्थान घेऊन आज आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे आरोप करून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आरोप केले, त्याच भारतीय जनता पार्टीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून मंत्रिमंडळामध्ये आहे. म्हणजे ज्यांना तुम्ही भ्रष्टाचारी म्हणतात, आतापर्यंत सत्ता मिळवण्यासाठी त्यांचे पुरावे जमा करतात वगैरे वगैरे, त्यांना नाटकं केलेले आहे. ते नाटकं सोडून आता तुम्ही त्यांना खुर्चीजवळ बसवायला लागले. म्हणजे आता राजकारणामध्ये तत्व, निष्ठा, फिष्ठा हे काही झालं नाही, सत्तेसाठी काहीही असं होत असल्यामुळे आता उद्या काय होईल हे सांगता येत नाही. पण देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते, पण आता राज्याचे मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री साठी तडजोड करावे लागले की नाही? आणि जो मुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे तो आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय, म्हणजे सत्तेसाठी काही असाच तो प्रकार आहे.
हो, नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस फुटली जर बघायला तर लोकांमध्ये चर्चा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस फुटली का हा फक्त देखावा आहे. जनरली शरद पवार पुन्हा ajit pawar एकत्र येऊ शकतात का भविष्यात?
मला असं वाटत नाही. जर असं एकत्र यायचं असतं तर आतापर्यंत एकत्र येऊन गेले असते, परंतु आता ते दिवसेंदिवस अवघड होत चाललेलं आहे.
हो, आणि दुसरा एक प्रश्न आहे की मग या संदर्भातला ajit pawar खास एम्बेसी घेऊन झाले की मुख्यमंत्री म्हणजे त्यांनी भाषणामध्ये सुद्धा म्हटलंय की 63 वर्षाचे कधी काय करायचं, मुख्यमंत्री म्हणून काही आश्वासन दिलंय का, मुख्यमंत्री होतील का ajit pawar?
ajit pawar मुख्यमंत्री होण्याची शक्यता अजिबात दिसत नाही, कारण एकट्याच्या बळावर त्या ठिकाणी बहुमतापर्यंत जायचं असेल तर किमान मोठी संख्या आमदारांच्या आपल्या पाठीशी असायला पाहिजे असते. आज तरी अजितदादांच्या बरोबरीला इतके आमदार नाही आहेत की जे तुम्हाला मुख्यमंत्रीपदाचा दावा करू शकतील. उद्याच्या निवडणुकीमध्ये काय होईल आज चित्र आपल्याला सांगता येणार नाही.
हो, अजून दुसरा प्रश्न, मराठा आणि ओबीसीचा सध्या जो वाद सुरू आहे, खूप टोकाचा वाद गेलाय. ओबीसी नेते सगळे एकत्र येत आहे, आपण एक का म्हणजे ओबीसी अजूनही ओबीसी नेते म्हणून आहात, जनरली सगळं अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे. ओबीसी नेते एकत्र असताना नाथाभाऊ एकनाथ खडसे हे वेगळे का, म्हणजे अजूनपर्यंत आपली भूमिका स्पष्ट केली नाही, आपण नेमकं एका मंचावर येत नाही ओबीसी संदर्भात.
नाही, मंचावर तर काय माझ्या चालणं जरा अवघड जातं, म्हणून मी कुठे कोणत्या सभेला त्याच नाही कोणत्याही सभेला मी जात नाही. पण माझी भूमिका स्पष्ट आहे आणि ते वारंवार मी मांडलेली आहे. अगदी परवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेस मी भाषण केलं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्यावेळेस मी स्पष्ट भूमिका मांडली की मराठ्यांना आरक्षण देण्याबद्दल कोणत्याही पक्षातील नेत्यांचं दुमत नाही आहे, परंतु ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण दिलं जावं ही आमची भूमिका आहे. कारण त्या संदर्भामध्ये पूर्वी पण अशी स्थिती होती की आरक्षण मागत असताना या ओबीसी समाजाच्या अनेक जाती त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. या जातींमध्ये जर मराठा समाजाला असं घालायचं असलं तर मग त्याच्यामध्ये फार मोठ्या संख्येनं मराठा समाज त्यात येऊ शकतो आणि त्यामुळे ओबीसींचं जे आजचं स्थान आहे जे दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून त्याच्यामध्ये हिस्सा पडू नये ही प्रत्येकाची भूमिका असते आणि त्यामुळे मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे. परंतु जसं राणे समितीने सुचवलं की 16% आरक्षण आम्हाला पाहिजे, जसं हायकोर्टानं मान्य केलं की 13%पर्यंत आरक्षण द्यायला पाहिजे, तर हे आरक्षण देत असताना केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा. EWSसाठी तुम्ही पुढाकार घेतला, कुणाची मागणी नव्हती, पण तुम्ही 10% वाढवून घेतलं घटनेत दुरुस्ती करून. मग तुम्हाला मराठा समाजासाठी करायला काय काय अडचण आहे? दिल्लीमध्ये सरकार तुमचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार तुमचं आहे, प्रश्न सुटवण्यासाठी मदत होऊ शकेल.
हो, मग जनरली जसं बघितलं मराठा आणि ओबीसी पूर्ण दोघं वेगळे, तसं बघितलं तर छगन भुजबळांनी थेट भूमिका विरोधात जरांगे पाटलांच्या विरोधात घेतली आहे. छगन भुजबळांच्या भूमिकेला तुम्ही योग्य मानतात की या संदर्भात थोडी हे होईल?
छगन भुजबळांची भूमिका योग्य आहे का अयोग्य आहे मला ठरवता येणार नाही, पण ते एवढं निश्चित आहे, दोघं नेत्यांनी टोकाची भूमिका घेता कामा नये. वादाने वाद वाढतात आणि सरकारनेच मुद्दामहून या संदर्भातील विलंब लावला आहे की काय असं चित्र आहे. सरकारला एक निर्णय घ्यायचा आहे तर एका दिवसात निर्णय घेऊ शकतो, कशासाठी भिजत घोंगडं ठेवायचं आहे तुम्हाला? कधी ना कधी निर्णय याबाबत घ्यावाच लागणार आहे.
तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे की girish mahajan नाशिकच्या एका याच्यामध्ये एका अंडरवर्ल्ड डॉन संदर्भातली जी फोटो आपण व्हायरल केले होते, काल विधानसभेमध्ये आपण सभात्याग पण केला होता. जसं मुद्दा उपस्थित केला का नाशिकमध्ये ते बडगुजर ज्यांनी सलीम कुत्ता म्हणून जो संदर्भातले फोटो व्हायरल झाले होते, SIT चौकशीची मागणी केली. यावेळेस सरकारने तुम्ही मागणी केली, girish mahajan राजीनामा द्यावा, SIT चौकशी करावी, या संदर्भात कसं तुमचं मत आहे?
हे बघा, girish mahajan सलीम कुत्त्याच्या किंवा त्या पार्टीमध्ये उपस्थित होते याचे फोटो मी दिले. आता ही वस्तुस्थिती आहे की त्या पार्टीमध्ये सगळे जरी होते तरी त्या ठिकाणी राज्याच्या मंत्रिमंडळातील एक सदस्य असणं, ज्याने घटनेची शपथ घेतली आहे किंवा राज्याच्या संरक्षणाची जबाबदारी घेईल किंवा हे राज्य सुरक्षित राहील याची जबाबदारी घेतलेली आहे, तो एखाद्या अंडरवर्ल्डच्या याच्याबरोबर आहे की देशद्रोही आहेत त्यांच्या पार्टीमध्ये जाणं, एखादा सर्वसामान्य माणूस जाणं याच्यामध्ये वेगळं आहे आणि राज्य मंत्रिमंडळातील एखादा सदस्य त्यामध्ये असणं ही वेगळी गोष्ट आहे. आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी किती सारवासारव केली तरी वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. खरं म्हणजे त्या लग्नाला, लग्न जे आता म्हणतात की एक मुस्लिम समाजातला प्रमुख माणूस होता, त्याने बोलवल्यामुळे आम्ही गेलो, पण वस्तुस्थिती नाही आहे. ती लग्नपत्रिकाच बदलवली असा आक्षेप आहे. ती लग्नपत्रिका जी होती ती अंडरवर्ल्ड डॉनच्या एखाद्या नातेवाईकाचीच होती आणि त्या माध्यमातून जेव्हा चौकशा सुरू झाल्या त्यावेळेस हा लग्नपत्रिकेचा विषय पुढे आला आणि ती बदलवली गेली. देशद्रोहाशी संबंध असणं असं जर सुधाकर बडगुजरांच्या बाबत मान्य केलं, मग तुम्ही मानायला म्हणजे चौकशा सुरू केल्या, तर मग आता girish mahajanची चौकशी करायला काय अडचण आहे? पण मी विधानसभेमधल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की याची चौकशी होणार नाही. तुमच्याकडे वॉशिंग मशीन आहे भाजपकडे, आणि त्या वॉशिंगमध्ये girish mahajanला टाका आणि ते पावडर टाकली की तो स्वच्छ होऊन बाहेर येतील. विरोधक बाकी बाहेर येत नाही, पण तुमच्या पक्षाचे त्याच्यामधून स्वच्छ होऊन बाहेर येतात. अनेक भ्रष्टाचारी लोक आज तुमच्याबरोबर ते स्वच्छ होऊन बाहेर आलेले दिसतात आहे.
हो, मधल्या काळात एक शेवटच्या टप्प्याकडे जातो. मधल्या काळात तुम्ही एक आपलं girish mahajan गंभीर स्वरूपात आरोप केले होते, CD तुम्ही देणार होता, मग CDचं अजूनपर्यंत त्यावेळेस खूप सोशल मीडियावर खूप चर्चा पण झाली की भाऊंनी लवकर CD काढावी. आपण म्हटलं की CD ED लावली तर CD काढू, ते CD केव्हा येईल असं एक सगळ्यांना प्रश्न पडला. नेमकं काय त्या संदर्भात, कारण त्या मीम्स पण खूप तयार झाले होते त्या सोशल मीडियाला.
काही फोटो girish महाजनांच्या एका कार्यकर्त्याचे, म्हणजे जो एक प्रमुख कार्यकर्ता त्याचा आहे, त्याचे माझ्याकडे ज्याचा सर्व व्यवहार एक कार्यकर्ता पाहतो त्याचे फोटो माझ्याकडे होते, जे एका महिलेसोबतचे होते. आता ते फोटो माझ्याकडे ज्यावेळेस आले मोबाईलमध्ये त्यावेळेस ते माझ्याबरोबर होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्यांना मी दाखवले होते, काही आमदारांना दाखवलं होते, पण कशा रीतीने ते माझ्या याच्यामधून फोटो गेले मला माहिती नाही. परंतु माझ्या मोबाईलमधले ते फोटो असे डिलीट करण्यात आले किंवा केले, त्यामुळे त्या आधारावर आणखी काही दुसरे कागदपत्र मला मिळणार होते, ते मला वेळेत मिळाले नाही. आणि वस्तुस्थिती आहे की म्हणजे दाखवण्यासाठी मी रचना केलेली होती आणि जे आहे ते सत्य बाहेर येणार होतं. आता अलीकडे यांची यंत्रणा एवढी मजबूत आहे की ते यंत्रणाच्या माध्यमातून ते माझ्यापर्यंत येण्यास अडचण येते आहे, पण कधी ना कधी बाहेर येईल, कारण अख्ख्या महाराष्ट्राला यांचं चारित्र्य माहिती आहे.
हो, एक शेवटचा प्रश्न की ज्यावेळेस 2019ची निवडणूक होती त्यावेळेस अशी चर्चा होती की ज्यावेळेस भाजपने तुमच्यावर तिकीट नाकारलं होतं त्यावेळेस एक असं एक सर्वे पण होता की तुम्ही जर अपक्ष जर निवडणूक लढवली असती त्यावेळेस वेगळं चित्र, महाराष्ट्रात वेगळा संदेश गेला असता, त्यावेळेस तुम्ही कदाचित पक्षामध्ये पुन्हा तुम्हाला घेतलं गेलं असतं. म्हणजे घरात पण चर्चा झाली होती की अपक्ष लढलं असतं तर तुम्ही रोहिणीऐवजी तुम्ही उमेदवार राहिले असता, तुम्ही निवडून आला असतात. काय होतं नेमकं ते?
काय असते की मला तिकीट नाकारलं. भारतीय जनता पार्टीचं गेले अनेक वर्ष मी काम करत होतो, उभा करण्यामध्ये माझं योगदान होतं त्या त्या परिसरामध्ये.
हो,
आणि मग भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये अपक्ष उभं राहावं ही भूमिका मला काही पटण्यासारखी नव्हती. अपक्ष उभे राहिल्यापेक्षा न उभं राहिलेलं बरं, या भूमिकेतनं मी काही अपक्ष उभं राहिलेलं नव्हतं.
अच्छा. हे होते eknath khadse, ते नेहमीच सडेतोड उत्तर देत असतात. आजही MaxMaharashtra चर्चा करताना सर्व प्रश्नांना उत्तर दिले. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली नक्की तुम्ही कळवा आणि पाहत राहा MaxMaharashtra.